मातंग समाजाचा मातंग समाजाच्या अज्ञानाचा बोळे भोळेपणाचा गैरफायदा घेऊन इथला आर एस एस, इथला हिंदू इथले हिंदुत्ववादी, इथला समरसता मंच आमच्यातीलच दलाल चमच्यांना हाताशी धरून मातंग समाजाला देवधर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतू गुलामीत आणखी जखडून ठेवण्यासाठी, आणखी त्यांचं नुकसान करण्यासाठी, त्यांना गुलाम बनवण्याची प्रक्रिया, त्यांना गुलामच राहण्यासाठी देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, त्यांचा चुकीचा एक इतिहासाच्या नावाखाली एक भाकड कथा सांगून, तो खरं तर इतिहासच नाही, अनैतिक अनैतिहासिक अनैतिहासिक अशा भाकड कथा सांगून मातंग समाजाला उल्लू बनवण्याचा, त्यांचा बुद्धिभेद करण्याचा, त्यांना वेड्यात करण्याचा, त्यांना गुलाम करण्याचं षडयंत्र आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज महांगवाड्यामध्ये ते पत्रक वाटलं जात आहे. ते पत्रक मी तुम्हाला दाखवतो. त्या अलीकडचं एक पत्रक आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. ते पत्रक आहे विदर्भ प्रांत विदर्भाच्या ज्याकडून किंवा संभाजीनगरच्या याच्यातून सुद्धा ते पत्रक आज सोशल मीडियामध्ये तुम्हाला सोशल मीडियामध्ये तुला तुम्ही सर्च केलं तर ते पत्रक मिळेल. माझ्याशी संपर्क केला तर तुम तुम्हाला ते प्रत्येक प्रत्येकाला ते पाठवलं जाईल. एक पत्रक आहे आर एस एसवाल्याकडून, आपल्यातीलच काय दलालांना चमच्याला हाताशी करून धरून ते मातंग समाजामध्ये वाटलं जातं की तुमचा केवढा मोठा इतिहास आहे, मांगाचा केवढा मोठा इतिहास आहे. अशा भाकड कथा सांगून, अनैतिक अनैतिहासिक कथा, थोतांड कथा सांगून आम्हाला मातंग समाजाला उल्लू बनवण्याचा, अज्ञानात ठेवण्याचं षडयंत्र हा प्रोग्राम सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. ते पत्रक असं आहे की बाबा एक पत्रक आहे की वर लिहिलंय, एका बाजूला ती भारत मातेचं चित्र आहे, त्रिशूळ घेतलेलं चार हाताची देवी आहे, भारत माताची देवी आहे, आणि मधोमध मातंग ऋषी, देवाचे गुरु मातंग ऋषी असं एक चित्र आहे. आणि खाली सगळ्याच्या खाली एका बाजूला क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांचा फोटो आहे आणि दुसऱ्या बाजूला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो आहे. आणि ते पत्रक मातंग समाजामध्ये वाटलं जात आहे. दुसरं हे असंच एक पत्रक आहे की त्याच्यामध्ये मा संदीपान ऋषी मातंग समाजाचे, श्रीकृष्णाचे ऋषी मातंग संदीपान ऋषी, हे असे असे अनेक प्रकारचे असे फोटो फोटो देऊन ते पत्रक मातंग समाजामध्ये आज वाटलं जात आहे. मातंगाला गुलाम बनवण्याचं काम सुरू आहे, मातंगाला उल्लू बनवण्याचं काम सुरू आहे. आणि त्याच्यात मी याच्यात मी फारसं न बोलता थोडक्यामध्ये मत व्यक्त करतोय, थोडक्यामध्ये भूमिका आणि परिवर्तन करण्याचा मी प्रयत्न करतोय. काय लिहिलंय की त्यांनी भारत माता, भारत माता हे आर एस एस वाल्यांची, आर एस एस वाल्यांनी काल्पनिक चित्र काढलंय भारत मातेचं. ती काय देवी देवी नाहीच हो, ह्या काल्पनिक कथा आहेत, त्या थोतान कथा आहेत. बहुजन समाजाला मूर्खादार गुलाम बनवण्यासाठी ह्या त्याचा वापर आहे. आणि तशाच प्रकारची भारत माताचं काल्पनिक चित्र काढलंय आणि ती देवी देशाला भारत माताचं असं देवीचं स्वरूप देऊन त्याची पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आणि प्रत्येक शाळेमध्ये कार्यक्रमामध्ये त्या भारत मातेचं या काल्पनिक आणि खोट्या आणि थोतांड देवीची पूजा केली जाते. आणि ती अशा प्रकारची भारत माता ही मांगाची आहे म्हणून सांगायला सुरुवात केली. आता आलं का पंच कसला आहे, किती अवघड मोठं काम आहे. काय सांगाय केलंय, भारत माता हिच्या हाताची काल्पनिक देवी आर एस एस वाल्यांनी तयार केली, समरसता मंचवाल्यांनी तयार केली आणि ती भारत माता मांगाची आहे, ती मांगाची होती असं सांगायला सुरू करून मांगाला येड्यात आणि मूर्खात काढण्याचा जोरदार प्रोग्राम सुरू आहे महाराष्ट्रात. माझ्या मातंग बांधवांनो सावध राहा. आणि म्हणून मातंग समाजातील तरुण तरुणीनं पुढं येऊन अभ्यास आणि विद्रोही बनून समाज राज्याला प्रबोधन करण्याचं काम काम करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि दुसरं असं आहे की मातंगाची देवी ही काल्पनिक देवी मांगाची असू कशी शकेल? अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलेलं आहे की मसोबाला दिली सोड चिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी. काय अण्णाभाऊ साठे म्हणायचे, नुसते जगबदल घालून घावे गेले सांगून मला भीमराव, असंच नाही बरंच काय आहे, बुद्धाची शपथ आहे, अजून बरंच आहे. त्यातलं ते कवन आहे की मसोबाला मसोबाला दिली सोड चिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी. बाबासाहेब मसोबाला सोडचिठ्ठी दिली म्हणजे इथल्या देवधर्म आणि देव हिंदूच्या देवधर्माला दैववादाला मी सोडचिठ्ठी दिली तुमच्यासाठी. हे डॉक्टर हे महा हे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भूमिका आहे त्या कवनातून. हे मातंगाने हे समजूनच घेतले नाही. अरे ज्या अण्णाभाऊ साठेंनी देवाला सोडचिठ्ठी दिली बाबासाहेबांसाठी आणि तुमच्या डोक्यात घातलंय की मातंग भारत माता आर एस एसने बनवलेली काल्पनिक देवी मांगाची आहे म्हणून, किती वाटोळ आहे बघा, किती वेड्यात काढण्याचा प्रयत्न आहे. दुसरंच असं केलेलं की हनुमानाची आई म्हणजे मारुतीराया, हनुमानाची आई अंजली ही मांगाची आहे, मांगाची होती. आहे का आता पंचायत? काय करायचं? हनुमानाची आई अंजली ही मांगाची होती होती असं त्या पत्रकात आहे. ते पत्रक मी शेअर करतोय तुम्हा सर्वांना. ते मांगवाड्यात वाटप वाटप सध्या सुरू आहे, दोन वर्ष दोन तीन वर्षापासून वाटप सुरू आहे.
बस ठीक आहे, चला. जर हनुमानाची आई मांगाची असेल तर हनुमान आमचा भाऊ ना, भाऊ झाला ना. हनुमानाची आई जर मांगाची असेल तर हनुमान आमचा भाऊ झाला आणि आमच्या भावाची देवळं मंदिरं सगळ्या प्रत्येक खेड्यापाड्यातून गाव गावागावामध्ये आहेत, शहरामध्ये सुद्धा आहेत. आमच्या भावाची मंदिरं देवळात असताना आमच्या भावाला भेट आम्हाला भेटता येत नाही, आम्हाला अस्पृश्य म्हणतात. आमच्याच भावाला आम्हाला भेटता येत, मारुतीरायाच्या देवळात आम्हाला जाता येत नाही. आमच्या लग्नाचा लग्नाचा नवरदेव घोड्यावर बसवण्या बसण्याचा अधिकार नाही. घोड्यावर बसून जर देव मारुतीच्या देवळामध्ये गेला तर कुत्र्यावानी बदललं जातं, मुलखाचं मारलं जातं, बहिष्कार केला जातो, हल्ला केला जातो, अत्याचार केला जातो. मातंगाचा नवरदेव घोड्यावर बसव बसण्याचा अधिकार मातंगाच्या नवरदेवाला नाही. आणि आमचाच भाव असणाऱ्या मारुतीरायाला हनुमानाला भेटायची परवानगी आम्हाला नाही, त्याला दर्शन घेण्याचा अधिकार आम्हाला नाही. मग अंजली जर मांगाची असेल तर आमच्याच भावाला आम्हाला का भेटू देत नाही याचाही मातंग बांधवांनी कधीतरी ह्या पत्रक वाटणाऱ्याला जाब विचारा ना. एवढं येड्या तर एवढं मूर्खात काढतोय काय, आम्हाला वाय कराय निघतोय काय, आम्हाला वाय कराय निघतोय. मांगाला ही पत्रक वाटून आर एस एसचे समरसता मंच आणि त्यांचे दलाल अशा प्रकारचं पत्रक, अशा प्रकारचा मातंग समाजाला देववादी आणि मूर्खात बनवण्याचे अशा प्रकारचे पत्रक वाटून मांगाला वाय करायला लागले तर आंबू जाणो, सावध राहावा. प्रबोधनाचा विचार तुम्हाला स्वीकारावा लागेल. अण्णाभाऊंनी सांगितलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारल्याशिवाय तुम्हाला हे उल्लू बनवण्याचे जे षडयंत्र आहे ते नष्ट होणार नाही, हे समजून घ्या. आणि दुसरा असा आहे की पुन्हा सांगितलेला आहे आणखी एक काय, श्रीकृष्णाचा गुरु संदीपान ऋषी हे मातंग समाजाचे होते. देवाचे गुरु संदीपान ऋषी हे मातंग समाजाचे होते. श्रीकृष्ण श्रीकृष्णाचे गुरु हे मातंग समाजाचे, संदीपान ऋषी हे मातंग समाजाचे होते. देवाचे गुरु मातंग समाजाचे होते. मग शिक्षणाच्या बाबतीत आमच्या एवढी पिछेहाट का? श्रीकृष्णाचे गुरु मातंग समाज हे संदीपान ऋषी होते. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आज आमची पिछेहाट का, आमच्यामध्ये एवढे कमी प्रमाणात प्रमाण का? आणि दुसरं आणखी असं सांगितलं जातं की मग जर मातंग एवढे पवित्र असतील, देवाचा गुरु जर मातंग असतील तर आमच्या मातंगाच्या स्पर्शाने तुमचे दगडाचे देव का बाटले जातात? अरे देवाचा गुरु जर मांग ऋषी असेल तर मांगाचा मांग जर एवढे पवित्र असतील तर मांगाच्या स्पर्शाने तुमचे काल्पनिक तेहतीस कोटी देव हे पवित्र व्हायला पाहिजे ना.
तरी सुद्धा आम देवाचे गुरु असणाऱ्या मांगाच्या स्पर्शानं तुमच्या हिंदूचे दगडाचे नाकता नाकतोंड नसणारे दगडाचे देव का बाटले जातात याचा शोध घेतलं पाहिजे, याचा शोध बोध घेतला पाहिजे. या बाबतीतलं प्रबोधन होणं गरजेचं आहे, प्रबोधन समजून घेणं गरजेचं आहे. जर हिंदूच्या हिंदूच्या देवाचा गुरु जर मातंग असेल, हिंदूच्या देवाचा गुरु जर मातंग असेल, मातंग ऋषी असेल, तर हिंदू मशानभूमीमध्ये मातंगाचा अंत्यविधी का होऊ दिला जात नाही? हिंदूच्या देवाचे गुरु जर मातंग समाज मातंग असेल तर मातंग समाजाचा अंत्यविधी हिंदू मशानभूमीत होण्यासाठी तो प्रवेश का नाकारला जातोय? कितीतरी महाराष्ट्रामध्ये अशा उदाहरणं आहेत. आम्ही हिंदू, तुम्ही बी हिंदू, तुमच्या देवाचा गुरु आम्ही मांग, तरी आमच्यातली एखादी महिलेचं मयत झालं, एखाद्या पुरुषाचं मयत झालं तर त्याचं अंत्यविधी करण्यासाठी हिंदू मशानभूमीमध्ये आम्हालाच प्रवेश नाकारला जातोय. हे कसलं भानगड, हे कसला अत्याचार आहे? मांग देवाच्या गुरुवर तुम्ही अत्याचार करता, हे सारं थोतांड आहे, हे समजून घेण्याची गरज आहे. दुसरं आणखी एक म्हटलं गे जा गेलं जातंय, कुबेराची कुबेराची देवी ही मांगाची. कुबेर कुबेर कुबेराची कुबेराची देवी ही मांगाची. काय कसं काय करायचं? अरे कुबेराची देवी जर मांगाची असेल तर आर्थिकदृष्ट्या मांग एवढा दारिद्र्यात कसा? मांगाला डपडी वाजवण्याची का वेळ आली? दे दान सुट गिराण ही मागत करी मागत करी मांगाला कुणी बनवलं? आर्थिकदृष्ट्या मांग गरीब आणि दारिद्र्यात कसा लोटला गेला? असं म्हणता मग लक्ष्मी लक्ष्मी देवी, लक्ष्मी मातंग स्त्रीला लक्ष्मी समजतात. आणि आमच्यामध्ये गाणं आहे बघा, आपल्यामध्ये गाणं, जेव्हा मांगाने बनवली किरसुनी तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी नांदली, असं काय तर गाणं आहे, मला काय म्हणतात पण गाणं आहे. काय, जेव्हा मांगाने बनवली किरसुनी तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी नांदली. अरे पण जी लक्ष्मी बनवली, ज्या मांगाने बनवली त्यांच्या घरात का लक्ष्मी नांदत नाही? याचा तर कुठे, याचा बी कधीतरी विचार करा, कुठंतरी विचार करा. जर हे आपल्याला जर सामा आर्थिक प्रगती, आपल्याला सर्वांगीण प्रगती करायचं असेल, शिक्षण, देव धर्म, जातीच्या मानसिक गुलामीतून बाहेर पडून देवाच्या जत्रा यात्रेच्या वरचा जो खर्च आहे ते खर्च टाळून आमच्या शेजारी असणारा जो सक्काबा असणारा महार समाज हा बौद्ध बनून, प्रबुद्ध बनून प्रगतीच्या वाटेने चाललेला आहे. त्याच वाटेने आपल्याला जावं लागेल, तर आमच्या घरात लक्ष्मी नांदेल.
तर आमच्या इथं आमच्यामध्ये सामाजिक आर्थिक प्रगती होईल. नुसती लक्ष्मी बनवली, किरसून किरसून लक्ष्मी बनवली, दुसऱ्याच्या नांदा लागली, ही यात कसला गर्व वाटवणारी गोष्ट आहे. कुबेराची आई मांगाची, याचा काय थोतान गोष्टीचा गर्व मारून आपल्या घरी काय कुबेर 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 कुबेराची दौलत येणार आहे? ते हेच असेल तर इथली व्यवस्थ देवधर्म आणि जातीची ब्राह्मणी व्यवस्थाला लात मारली पाहिजे आणि परिवर्तनाचा विचार स्वीकारला पाहिजे, तरच हे आहे. हे काय बँजोमध्ये लग्नाच्या बँडमध्ये बँजोमध्ये बँड वाजवणारा जे कोट असतो, बँड वाजवते ना ते कोट घालते ते बघा बँड, त्याच्यात मांगाची संख्या जास्त आहे. म्हणजे बँड वाजवण्यासाठी कोट घालून थोडीफार सुपारीतून जी काय पैसे मिळतं त्याच्यापेक्षा कोर्टात उभा राहून कोट घालून कोर्टात उभा राहिला हा सन्मानाचा, हा परिवर्तनाचा, हा प्रगतीचा विचार आहे. तो विचार स्वीकारणं गरजेचं आहे, लक्षात घ्या, तो विचार स्वीकारणं गरजेचं आहे. आणि दुसरं आहे की आम्हाला डामे डक्कलवार डक्कलवार आपल्याशिवाय आजही मांगाच्या हातनं पाणी पित, मांगाशिवाय पाणी पित नाही. तो मांगाला आज राजा म्हणतो असं म्हटलं त्या पत्रकात. डक्कलवाराचे मांगाला आज राजा म्हणतोय, पण एकेकाळचा राजा असणारा मांग पोत्राच का झाला आणि कोणी झाला या बाबतीत सुद्धा याचा सुद्धा शोध आणि प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आता आज परिस्थिती अशी आहे, आमचा पूर्व पूर्वाश्रमीचा जो इतिहास आहे, जो अनैतिक इतिहास आणि भाकड कथा सांगून काय मातंग समाजाच्या काय कसलं प्रबोधन तुम्ही करणार आहे? अशा भाकड कथा सांगून, असं अनैतिक अनैतिहासिक कथा सांगून, तसले पत्रक वाढून कोणता संदेश मातंग समाजाला देणार आहे? बदलत्या परिस्थितीनुसार काय कुठला काय कोणता विचार आणि कोणत्या महापुरुषांना स्वीकार करून मातंग समाजाचं प्रबोधन होईल याचा विचार करणं गरजेचं आहे, गरजेचं आहे ना. म्हणून भगवान बुद्ध बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद आणि मुक्ता साळवे यांचा विचाराचं प्रबोधन करण्यासाठी यांचाच विचार स्वीकारलं पाहिजे. याच विचारानं मातंग समाजाचं नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. यासाठी मातंग बांधवांनो, आर एस एस समरसता मंच आणि हिंदुत्ववाद्यांच्या आडदल्ल्या ब्राह्मणवाद्यांच्याकडून मातंग समाजाला जी खू उल्लू बनवण्याचा प्रोग्राम सुरू आहे त्याच्यापासून सावध राहून यांचं षडयंत्र हाणून पाडण्यासाठी प्रबोधनाची प्रक्रिया मातंग समाजामध्ये राबवावे. आणि यासाठी मातंग समाजातील बुद्धिवादी लोकांनी, कर्मचारी, नोकरदार लोकांनी, बुद्धिवादी लोकांनी आणि विशेषतः तरुण आणि तरुणींनी अभ्यासू आणि परिवर्तनवादी बनावं, तरच मातंग समाजाचं भवितव्य हा उज्ज्वल आहे. आणि त्याच्यासाठीच मी मातंगाच्या प्रबोधनाच्या चळवळीचा विषय लवकरच हाताळतो आहे.